शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कळवा शहराच्या उद्यमाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीनिमित्त महाआरोग्य शिबिर, विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्रकला स्पर्धा, भव्यांग चित्रकला स्पर्धा रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आली. सदर शिबिराचे उद्घाटन शिवसेना उपनेते कल्याण लोकसभा संपर्क प्रमुख श्री गुरुनाथ खोत यांच्या हस्ते करण्यात आले. 140 रक्ताच्या बाटल्या, 175 लोकांनी मोफत चष्म्याचे लाभ घेतले. तसेच चित्रकला स्पर्धेत 500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सदर प्रसंगी संपर्क संघटिका सौ मृणाली यज्ञेश्वरी, जिल्हा संघटिका सौ वैशाली देरेकर, युवा जिल्हा अधिकारी प्रतीक पाटील, माजी नगरसेवक श्री दीपेश म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख तात्या माने, विजय देसाई, विधानसभा सहसंघटक राजेंद्र दहीबावकर, शहर प्रमुख लहू चाळके, शहर संघटक रवींद्र सुर्वे, शहर संघटिका कल्पना कवळे, उपशहर प्रमुख जितेंद्र गवते, विभाग प्रमुख नंदू पाटील, दुर्योधन फडतरे, संतोष सुर्वे, संतोष कळवे, उपविभाग प्रमुख संतोष काळे, सुरेश धुमाक, नरेंद्र विचारे, रवींद्र साटम, संजय लोटन, कर गुरुदत्त देसाई, सुधीर चव्हाण, नरेंद्र पवार, दौलत सरवणकर, नंदकुमार पाटील, राकेश चिकणे, शाखाप्रमुख बाळकृष्ण चिंदरकर, राजेंद्र सातवेकर, मुकेश चौदे, योगेश चिंदरकर, संदीप हळदिवे, अतुल निर्मळे, अनिल चक्रवर्ती, दत्तात्रय गिरी, सुदेश दरेकर, राकेश चव्हाण, राज पाटील, प्रदीप जाधव, नंदकुमार दुराफे, गणेश जाधव, समीर कदम, संजय महबद्दी, विकास आर्यमाने, सचिन विचारे, ज्ञानेश्वर पराड, राकेश पाटील, लवेश जाधव, दत्तात्रय राऊत, विवेक म्हात्रे, पांडुरंग लोगडे, उपशाखा प्रमुख नारायण खामकर, प्रकाश कदम, नितीन जाधव कुडाळकर, ज्योतिबा शिवडकर, नंदकुमार सावंत, सुरेश भोसले, समीर विचारे, सज्जाद सावंत, हितेश घाडीगावकर, सुजाराम भोर, बाबू सुतार, दत्तात्रय कुंभार, सोमनाथ भोसले, राजीव शिंदे, प्रसाद मानकामेर, दादा राणे, प्रकाश पाटील, विभाग संघटिका रुक्साना सावंत, अनिता गवते, छाया आर मुरुगम, प्रतिभा परब, अनुष्का रामपूरकर, सोनाली टोकावडे, अर्चना बागवे, अलका शेवाळे, जान्हवी गावडे, वैशाली जाधव, उज्ज्वला कदम, रुपाली साटम, अरुणा गोळे, शिवा आरोग्य सेनेचे राजू शिंदे, उल्हास शिवनेकर, युवा सेना कळवा शहर, साहिल नंदू पाटील, रोहित दहीबावकर, सोनू दहीबावकर, अंकिता दुराफे, साक्षी दहीबावकर, शमी गायकर, साक्षी भोसले, महाजन, सर्व युवासेना पदाधिकारी इत्यादी उपस्थित होते. श्री अनिल कुंजीर, श्री सुरेश पाटील, श्री विशाल सुतार, श्री पावसकर यांनी कार्यक्रमास सदिच्छा भेट दिली. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री गणेश दळवी आणि कॅमेरामॅन श्री दौलत सरवणकर.